डॉक्टर तरुणीच्या हातावरील वेलांटीकडे लक्ष वेधलं, सुषमा अंधारेंची हादरवणारी पत्रकार परिषद, रुपाली चाकणकरांवर हल्ला. साताऱ्यातील फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. या प्रकरणी दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. मृत डॉक्टर तरुणीच्या हातावर सुसाईड नोट आढळून आलेली असून त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने याने संबंधित महिला डॉक्टरवर चार वेळा बलात्कार केल्याचा उल्लेख करण्यात आल्यानंतर या प्रकरणाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेत फलटणच्या डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणी तरुणीच्या हातावरील वेलांटीकडे लक्ष वेधत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार टीका केली. या प्रकरणात ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले. यानंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुषमा अंधारे यांनी जयश्री आगवणे यांच्या विरोधात पन्नास कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आहे. सुषमा अंधारे यांनी अठ्ठेचाळीस तासांमध्ये माफी मागावी अशी नोटीस निंबाळकरांनी त्यांना पाठवली आहे. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी या संपूर्ण विषयावरून एक पत्रकार परिषद घेतली आहे.
भाजप प्रायोजित जी पत्रकार परिषद झाली, ज्याच्यामध्ये निंबाळकरांच्या प्रवक्त्या म्हणून महिला आयोगाच्या व्यक्ती तिकडे बसल्या होत्या, त्यांनी त्याच्यावर काहीच सांगितलं नाही, पण मुलीच्या सीडीआर बद्दल त्या बोलल्या. आता मला पोलिसांना प्रश्न विचारायचे आहेत की पोलिसांना हा अधिकार कुणी दिला की त्या मुलीचा जो मोबाईल असेल तो मोबाईल आणि तिचं जे काही सीडीआर असेल ते लीक करायचा. ही मोडस ऑपरेंडसी समजून घ्या. मी ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांना वैष्णवी हगवणे प्रकरणातही हाच प्रश्न विचारत होते की वैष्णवी हगवणेचे सीडीआर हे तुमच्याकडे कसे काय, आणि त्या सीडीआर वर तेव्हा पण याच बाई बोलत होत्या ज्या बाई इतर कुठल्याही प्रकरणावर बोलत नाहीत. हे सीडीआर जरी समजा खरं तर महिला आयोगाचा संबंधच येत नाही, पण महिला आयोगाला दिलेही असतील असं आपण गृहीत धरू, तर महिला आयोग कोणत्या अधिकाराखाली त्यांनी काल त्याच्या संबंधाने बोलणी केली? त्यांना तो अधिकार आहे का? आणि त्यांना अधिकार नसेल तर राष्ट्रीय महिला आयोगाने अशा बेजबाबदार व्यक्तीला या पदावर ठेवावे की नाही याचा विचार करायला हवा. राष्ट्रीय महिला आयोगाने महिला आयोगावर असणाऱ्या राजकीय हेतूने प्रेरित काम करणाऱ्या व्यक्तीला तातडीने स्पष्टीकरण मागायला हवे आणि राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या स्त्रीची मरणोपरांत बदनामी आयोगावरची व्यक्ती करत असेल तर आयोगाची गरिमा कलंकित होते, अशा व्यक्तीचा सुनील तटकरे यांनी राजीनामा घ्यावा, कारण त्यांची नेमणूक जेवढं काही मला कळतंय त्याच्यानुसार शिफारस तर कदाचित तटकरे साहेबांची असेल, शिफारस असेल बरं का, पुन्हा असेल की आहे याच्यावरून पुन्हा वाद व्हायचा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.